हालांकि मुझे दिल देगा वो.
हा चपलान जोडीचे तुला चांगलं.
अरे देवा.
बाई काय चारा पडला जीवर येतो बाई काम पण.
शांताबाई काय करता?
काय नाही बाई सुरेखा ताई, अच्छा बसता ना इकडं, या ना इकडं. हो हे चारा आहे ना, हे गाईला टाकाय सुरेखा ताई, म्हणलं गाई आहे ना खाई म्हणून.
गायला टाकायचं आहे.
हा ती काही नाही, ती गेली गावात सामान आणायला, किराणा सामान आणायला.
आणि सून कुठं गेली? तुमच्या सुनाचं लय चांगलं आहे म्हणते सगळं.
अगं बाई तुमच्या कानावर आलं होय?
हा, गावातले लोक म्हणते शांताबाई सून लय चांगली आहे.
हा मग तसं जीव लावा लागत सुनाला, लेकी प्रमाण धरावं लागतं सुरेखा ताई.
हा ना बाई, सगळं करावं लागत. पण काम करते का ती?
आपण जर नाही, अहो बाई लय काम करते माही सून.
करते. आणि मुलगा कुठं आहे?
हा टायमाला भाकरी देते, तो बाहेर गावाला आहे.
नगरला.
हा
चांगलं आहे बाई,
आणि अशी सून भेटायला पण आहे ना सुरेखा ताई, नशीब लागत मग.
नशीब लागत आहे ना.
लय भारी सून आहे, टायमाला तुकडा पाणी देती वय, जेवायला देते ना.
चांगलं आहे. जेवायला देते का सगळं व्यवस्थित?
उगाच एखाद्याच्या नावाचं काल डिंडोरा पिटायचा वय, खरंय का खोटं आहे?
हम्म,
करते सगळे सगळे जिथली तिथं करते बरं का माझं ती.
चांगलं आहे. पण जनावराचं आवरते का काही?
जनावराचं करती, गाईला चारा टाकीती, कोंबड्यांचं करती, झाडलोट करती, म्हशीचं शेळ्यांचं सगळं काम धाम करती.
सगळं करते. मग काय टेन्शन नाही तुम्हाला,
अजिबात टेन्शन नाही बाई मला सुरेखाताई.
तुम्ही फ्री मग.
मग लय फ्री आहे काय आहे तिथं उलट म्हणते, हा मला म्हणते आत्या तुम्ही ना देव देव करा आता, आता हेच वय.
मग जायचं तुम्ही कधी?
मग आता जाणार आहे ना मी देवाला. अहो सुरेखाताई आता मी काय करणार आहे, सून तर एक तर देवाने चांगली दिली, आता ती काय म्हणते की जा आत्या तुम्ही लांब देवाला प्रवास करा मस्त नाही का.
हम्म,
मी ना सुरेखाताई आता आहे ना चारधामाला जाते सुनाच्या जीवावर आता मी.
मग मज्जा आहे बाई तुमची.
ये अहो चला ना मग, मला पण जोडीदार होता ना.
आम्हाला नेता का नाही मग? बर, कधी जाणार आहे मग?
आता या आठ एक दिवसात जाईन मी, आता घर सोडीन आता.
मग कधी जायचंय ना तेव्हा सांगा मग मला.
फोन करते मग मी तुम्हाला.
ओके, चला मग येऊ का?
जाऊ बर? हा या, येत जा बर का अशा.
येऊ ना.
हा बाई चांगली मैत्रीण भेटली बाई सुरेखाताई मला, घरच्या सारखी बाई आपल्या. आई सुनबाई कुठं गेली गाई अजून ये नाही, अजून आता पता नाही बाय कुठं गेली गाई.
काय हरवला काय शांताबाई?
अरे काय नाही बाबा, ही सुनबाई गावात गेली तर अजून ये ना घरी.
गावात गेली?
हा किराणा सामान आणायचं होतं ना आम्हाला थोडं, तर तिला म्हणलं जा आणि लवकर घेऊन ये नाही का.
तू सून ती निकी का?
हा हा निकिता.
ती गाडीवर बसून गेली गाडीवर.
काय
चार दिवस पाहतोय मी, एक पोरगा येत आहे तिला दररोज घेऊन जात आहे गाडीवर.
अगो बाई, हा का?
हा, तिकडं डोंगरात फिरायला जाते ते, गावाचं नाव घेऊन.
हा बाय बाई मला म्हणते आता घरी बसा, घरी काम करा.
हा,
हा मला दपणीची चुली जवळ इकडं तिकडं, आणि इकडं किराणाचं नाव करते आणि तिकडं हिंडती काय.
लय तुकार ती असा बाय असा हात ठेवूनच चालली होती त्या पोराच्या गाडीवरती.
हा का? अय्यो बाबड्या, बरं झालं रे तू सांगितलं मला.
हा, लय चाटळे तू सून.
हा का बाई?
हा, तू तो विषय काहीतरी म्हणतो होती बरं का ती.
हा बाय
हा, ती म्हणजे सासू लय मनकवडी म्हणे, असं झालं तर झालं, मला जीव नाही लावीत, भाकर देत नाही, तुकडा देत नाही.
अशी म्हणली का?
हा, त्या पोराला सांगत होती ती, गाडीवर गेली ती.
कोणाजवळ म्हणली ती? हा बाई तू तुझ्या डोळ्याने पाहिलं किती जीव लावते.
हा, त्या पोराच्या. आणि मग
बाई निकी ना, मी तर बोलते लय चांगली आहे, गरीबाची आहे, करून आणली.
असं तिने करायला पाहिजे का थुतू तो नावाने तिने.
हा? अरे. अरे बाबा किती जीव लावत रे बाबड्या तिला, लेकीसारखं जीव जपते.
हा.
ती सुरेखा ताई आलती, तिला सांगितलं माई सून आहे ना अशी सूनच नाही म्हणणार बाई म्हणे गावात. आणि तिचं मा एवढं पटत होतं, सुरेखा ताई सुद्धा नाव घेत होती बाबा.
लय खावटुई म्हणी, एवढं लय लागत म्हणे तिला, एकटीच खाती म्हणी.
हा का? मा-
बाजारातून खायचं आणलं का एकटीच सोडती आणि एकटीच खाती म्हणती ती. मला देत नाही काही नाही.
असं म्हण असं म्हणली का?
हा हा.
येऊन दे तिला, दाखवते मी मा कचका या निकीला, येऊन दे फक्त.
लय बोलली तुपल्या विषयी, लय लय बोलली माहिती का? तरी मला आता एवढं आठवत नाही माहिती का, लय बोलली लय.
बाई बाई बाबड्या बघ ना किती घरच्या सारखं तिला जीव लावलं रे, एकदम लिकी सारखं.
हा.
पण ती तिच्या टांगड्या उलट्याच केल्या बाबा तिने.
म्हातारपणा म्हण ती काय म्हणती वरून, म्हातारपणात लाली लिपस्टिक काय करती, केस काय काळे करती, नखरा काय करती म्हणती, नुसती झटकाच आणती म्हणती नुसती माझी सासू म्हणी.
हा हा. अरे बाबा ते हा का, ते मोबाईलवर पाहून केले बाबा, मेहंदी लावली केसाला. काय गुन्हा केला मग मेहंदी लावली तर?
हा. मग बरोबर आहे राव, ती खरं सांगत होती काय ना मग ती लय नटती नटती खाटती म्हणी.
मग बाई मला तर लय टेन्शन आलं भाऊ आता खरंच.
ती काय म्हणली वरून माहिती का?
काय म्हणली?
मग सासू म्हणती मी लय जवान झाले आता, तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला या घाव, ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव, ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव, ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
हा का?
नाचतीस राव तू आहे ना?
अरे बाबा टेन्शन आलं आता नाचू नको तू, काय करू मग बाबड्या?
आईला
मग तू तर दिलं टेन्शन, तू म्हणतो सुनांसाई तू तू केली तुझी टेन्शन आहे तर नाचूशी वाटतं तू गाणं.
हा गावात सगळीकडे बोबाटा गेला तिने तुझ्या नावाचा.
बाई अरे ती सुरेखा ताई तर म्हणत होती लय चांगलं आहे तुम्ही, लय चांगलं जमत.
आता तिथं नसेल सांगितलं पण बाकी सांगितलं ना गावात जाऊन तिने तुझ्या विषयी.
हा ते खरं आहे बरं का बाबड्या. हा का?
हा
तिला आहे ना दाखते मग कचका काय शांताबाईचा नाही तिच्या भुका केला ना मिरची टाकून तर मग बोल मग.
मी आता गावातून चक्कर मारून आलो, चार सहा बाई अशा बोलत होत्या गावातल्या, लय ना आलाय की ती शांत बाई तिच्या सुनाला जीवाच नाही लावी तर आमचं झालं फलानच झालं.
हा का? बाई अशी म्हणली?
हा ते म्हणे आमची तिच्या सुनानेच करतच घातली त्यांच्यापाशी.
अरे बाबड्या येऊन दे तिला मग कचका आहे ना दाखवते मी तिला काय काय नाही दाखवते तिला कचका.
हा हा दाखव चांगला काचा कोचा खाऊ राव.
हे गप.
आता आता कसं तू गीत जुळून देतो, आता असं भांडण लावून देतो ना, हिला वेगळं सांगतो तिला वेगळं सांगतो. आता अशा निबार हाणामाऱ्या झाल्या पाहिजे डोक्याला सासू सोनाच्या, लई एका विचारत राहतात मला कावड्या. आऊ.
हालांकि मुझे दिल देगा वो मगर मेरी जान लेगा वो. लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया खैर धोखे से.
चल घरी जायचंय, एक तर लेट झालंय किती. जाते मी घरी.
अय निकिता, कुठे गेलती?
हा बोला ना. मी किराणा आणायला गेलते, पण काय झालं ना, दुकानच बंद होतं.
किराणा आणायला गेलती होय?
हो.
दुकान कसं काय बंद होतं?
बंद होतं दुकान. आता बंद असायला काय हे असू शकत का? कारण काय आहे, आम्ही एकाच दुकानातून किराणा घेतो ना, त्यामुळे ते दुकान बंद होतं.
असं का?
हो.
तुपली सासू आहे का?
हम्म.
नाही तुपल्या नावाने बोट बुडत होती तिथं घरी.
माझी सासू माझ्या नावाने?
हा हा, मी आता सडकाने येत होतो ना तेव्हा ती मला भेटली. आहे बाबराव म्हणे, मी सून पाहिली का म्हणे, दुकानात गेली म्हणे, अजून काय आली नाही.
हा. काय म्हणल्या अजून त्या?
हा?
काय म्हणल्या?
लय बॅकर बॅकर बोलली भाऊ तुला ती.
माझ्याविषयी?
हा.
माझी सासू असं नाही बोलू शकत.
ती काय म्हणली माहिती का?
काय?
जी एवढी कळली का तेवढी म्हणे हिला काढायला होते म्हणे मी.
हम्म. मला?
हा.
मी तसं तर बाकी सगळं काम करते, बाकी सगळं करते मी घरातलं.
हा, ती काय म्हणली, लय आमक हे लय फलाना हे, मै सून लय गाढ आहे म्हणी, मला भाकरी देत नाही, जेवायला देत नाही, काही नाही म्हणी.
काय असं म्हणली माझी सासू?
हा हा, तू सासू.
हम्म. म्हणजे माझी सासू पण बाकीच्या सासूंनी करायला लागली का आता?
हा, लय हांडगी म्हणी मै सून.
काय मी मी अशी आहे?
आखी कळली काढायला लावीन म्हणली ती.
मला?
आणि तो विषय का इतकी अशी अजून लय बोलत होती, लय चापरे म्हणती, आमक झालं याच्याच गाडीवर जाती त्याच्याच गाडीवर जाती, काही सांगत होती ती.
अरे देवा, मी कोणाच्या गाडीवर गेले?
हा तू
म्हणजे मी एवढी चांगली असून मला असं म्हणतात का त्या?
हा, मी आता आतापर्यंत आता किती चांगली वागायची तुम्ही पाहिले नाही होय तुला. हा मग हिने हा ही काही बी तुझ्यावर आदत घेती.
हा ना, तुम्ही बघतात ना मला रोज.
हा
बापरे, मला तर टेन्शनच आलं आता.
तिकडं शेजाऱ्याच्या बायाला सांगत होती ती.
असं सुरेखा ताईला का?
हा हा, भाकरी देत नाही काय नाही, नाही मला माहिती नाही बोलते नाव, पण सांगत होती बघ कोणाला तरी भाकरी देत नाही म्हणे, काय नाही जेवायला देत नाही, काय नाही म्हणे.
हम्म. अरे देवा, मी तर चांगलं समजत होते.
आणि गाणे काय म्हणती, नाचती काय, धिंगाणा काय घालीती म्हणे, गावात कुणा संग काय जाती म्हणे.
मी पहिल्यापासून धिंगाणा घालते, मला सवयच आहे धिंगाणा घालायची.
हा लय सांगत होती ती.
हा ना.
हा
अरे देवा, होतंय ना हे सासूकडं मला बघावंच लागणार आहे. मला असं राहून ना जमणार नाहीये. मी पण आहे ना चांगली भांडण करत असते आता.
चांगले ना तिला ठेसव तू, त्याशिवाय ती वटणीवर यायची नाही.
हम्म. मला तेच करावं लागणार आहे. जातेच मी आता चांगली.
थांब ना, तू आहे ना एक काम कर, तू झोपली का ती काठी टाक तिच्या बोकंडी एखादी मोडीव.
काय? हा. हम्म. हम्म, नको नको नको.
अरे लय शिवाय देत होती तुला ती, शपथ भाऊ.
शिव्या देत होती ना तर मी भांडण करून घेईन तिच्यासोबत.
हा
चांगलंच भांडण करते आता मी तिच्यासोबत.
ओ ऐका ना, माझ्या बाळाच करू नका हाल, त्याचे वडू नका गोरे गोरे गाल.
त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग. निकिता, तू ना तिच्याकडे ना चांगलं बघ बर का जरा. हा वेळ जर आली ना तिच्या असं झिंजाला धरून हाणायचं तिला.
हम्म, बघ.
हा बर का?
चालेल. हा हा हा.
हा फुल रेटाची नाही तर तुला काय करतो मी आहे ना माग. हा बर का, तुला सासूच आहे ना चांगला बेत कर. हा हा जे होईन ते होईन, तिला आहे ना हाय काही करायची नाही त्याच्यावली.
तसंच करावं लागणार आहे आता.
तुला काय करायचं, तुझ्या नवऱ्याचं माझ्याकडे लागलं हो. हा चाल मग.
चालेल. हा.
ए, या झाडाला तर लिंबू आहे ना काहीच व्हायना बाई, कमून लिंब आहे ना ग. आणि येऊन द्या सुनाला दाखवतेच मी माकाच का काय आहे ते.
काय हो आत्या, काय सांगितलं तुम्ही माझ्याबद्दल गावात जाऊन?
अगं
सगळ्या गावात माझी थुतू चालली.
तू माहीत तू तू केली, तुला एवढं मी लेकीप्रमाणे जीव लावला हा?
हा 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 लेकीप्रमाणे. आणि काय सांगतात तुम्ही माझ्याविषयी गावात? ती अशीच आहे, दुसऱ्याच्या गाडीवर बसून जाते असं तसं.
तूच सांगते मला सगळं हा?
कधी बघितलं तुम्ही? कधी बघितलं तुम्ही मला जाताना कोणासोबत?
अगं त्या बाबड्याने ना मला सगळं सांगितलं, माई माई सासू अशी आहे, माई सासू तशी आहे.
हा ना हा ना मग मला पण त्यांनी सांगितलं तुझी सासू तुझ्याबद्दल अशी अशी बोलते म्हणून सगळी करडी तुला हे करायला लावणार आहे.
अगं बाई या बाबड्याने मला एक सांगितलं आणि तुला एक सांगितलं का?
मला एक सांगितलं, तुला एक सांगितलं नाही. तुमच्यावर नाही तरी मला विश्वासच नाही. आता मी चालले.
अगं बाई मी तर हिचं कोणाजवळ काही बोलले नाही काही नाही बाई, मी तर काही म्हणले नाही काही बोलले नाही. येऊन दे त्या बाबड्याला, बघतेच त्याच्याकडं.
अहो तो बाबड्या, त्या बा त्या बाबड्याने तुमच्या दोघींमध्ये सासूनामध्ये कळी लावून दिल्या.
अगं बाई आली का? अगं
तिला एक सांगते, तुला एक सांगते.
हा का सुरेखा, तू ऐकलं ना?
हम्म. लई.
अगं बाई बघ ना, तू तर पाहिलं दिंडीला तिकडे जायचं होतं त्या धामला, मला किती जीव लावी ते सुनाला.
लई.
आणि त्याला आहे ना सांगते मी काय आहे ते.
तो एकाचे दोन कळी लावून देतो तुमच्या दोघींमध्ये आणि मोकळा होतो. आणि तो दुसऱ्याला सांगतो का मी लई चांगला आहे.
हा बघ ना बाई, अगं त्याला कोण खापा बाई, नुसतं सापावाने आडा पडतो बाई आमच्या घरात तो.
काय माहिती बाई त्याच्या मनात काय आहे.
काय त्याच्या मनात आणि काय नाही. हा
तू काय कर, तू जाय चारी धामाला, चटसून करीन घरचं काम.
अगं त्या दिवशी विषय नच झाला सुरेखा आपला.
चट काढीन कडी बिडी, काय काम करायचं ती चट करीन एकटी.
हा तू म्हणते ना ते बरोबर आहे, मी जाते चारे धामाला.
तू आता इथं काय कर, आवर पटपटा आणि जा. मी पण जाते आता.
माझा हा ते सपाटा आहे ना दाखवते मी बाबड्याला. ह्यो बाबड्या आहे ना आमच्या सासूनाचं ना नाही पण ठेवून देणार गाड्या मुर्दा. दाखवते मी त्याला माझा सपाटा काय काय नाही या बाबड्याला. बाई हे काय बाई असं कुणी यावा काही सांगावा, हे बंट्या पण मला तेच सांगून गेला की या बाबड्यानी ना तुमचे भांडणं लावले म्हणून. सुरेखा पण तेच सांगती. बघा ती बरं माई सून तर लय चांगली आहे बरं का. हा सगळं जिथली ती करत होते, कुठं गेली मी बघते मी माझ्या सुनाला. काय बाई धौस झाली ग जीवाला माझ्या शांताबाई, लय अवघड झालं.
काय शांताबाई,
अरे बाबड्या तू काय लाज.
इकडून तिकडं तिकडून इकडं मारी ती चक्रा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा. शांताबाई आ शांताबाई, शांताबाई.
अरे मेल्या, माझ्या सुनाची माझी आग लावली तू. चचा धिंगाणा झाला आमच्या घरात तिथून तिथून. हा, काय आग लावली म्हणजे?
काय आग लावली तुझी? काय आग लावली तुपलेवाली?
अरे बाबा, माय सून माय किती माग लागली बाबड्या, हा? किती भांडू राहिली माय संग.
काय तोंड जोडून घे ना.
हा, तोंड सोडून घे ना. हा, तो काय वाकडं केलं होतं मी? हा, मग
तो वाकडं नव्हतं केलं तुला. म्या माग पैसे मागले ते उसने तीनशे रुपये हो.
म्हणून तू आग लावली बाई आमची,
तो मला पैसे नाही दिले हो.
म्हणून तू बदला
म्हणलं तू ही कशी जिरवायची, मग माझ्या ताब्यात होते ना.
बाई, म्हणून तू बदला घेतला का?
हा,
अरे मेल्या, एखाद्याच्या घराचं सत्यानाश नको ना करू.
काहीच होत नाही.
हा,
तुला अजून रेटायला लावतो तिला भेटल्यावर मला.
असं तुला तुला चप्पलाने झुडी ते.
हा.
हा का रे? हा, चप्पलाने झुडी ते तुला चांगलं. ये रे, त्याला देखवत नाही. सुरेखाताई मला म्हणते जा चारे धामाला तुम्ही, हे लोक असे ते आगी लावी ते घराची. काय करा बाई मग आता? दाखवते मी याला मा कचका काय ते.